आता तुमच्यावर स्प्रे मारला.
औषध. हां,
कुठल्या व्यसनासाठी स्प्रे मारला आपण?
हां. सिगरेट खूप ओढतो मी. त्या
सिगरेट तुम्ही दिवसाला किती वाढता?
1.5-2 पॅकेट व्हायचे.
2 पॉकेट.
<chuckles> 2 पॅकेट, हां.
आणि किती वर्षापासून वाढताय तुम्ही?
हो, 35-35 वर्ष झाली. <chuckles> हो, हो.
35 वर्षापासून. बरं, आता आपण स्प्रे मारून साधारण किती मिनटं झाली?
25-30 मिनिटं झाली असतील.
30 मिनटं.
हो.
आता तुम्ही सिगरेट वडून आलाय बाहेर जाऊन.
हो, हो, हो.
काय आतुरता वाटते तुम्हाला?
हां, नाही, आतुरता कमी झाली आणि टेस्ट काहीच नाही, पहिल्यासारखी टेस्ट नाही असं वाटतं.
टेस्टच नाही काय?
हां.
मग पुढं वडा वाटेल का तुम्हाला?
हां, सध्या तरी असं वाटतं की काही गरज नाही आहे.
गरजच नाही.
हां.
आणि तुम्ही मनाची तयारी बी दाखवली की व्यसनमुक्त व्हायचं आहे आपल्याला.
हो, हो, सोडायची तर आहेच. हो, हो.
गेली 35 वर्षाचं आपल्याला जे व्यसनाने गुंतवलेलं आहे त्यातनं पूर्ण बाहेर पडायचं आहे आपल्याला.
हो, हो. बाहेर पडायचं. हो, हो.
ठीक आहे, आता पुढे तुम्ही 21 दिवसाचा डोस करा पूर्ण आणि 100% तुम्ही आजपासूनच बाहेर पडणार याची खात्री आहे ना.
हो, हो. नाही, नाही, सिन्सिअरली करणार आता प्रयत्न. हो, हो.
आणि तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे, मनाची तयारी दाखवली पाहिजे.
हो, हो, हो. बरोबर आहे.
वेळेवर घ्या स्प्रे, होऊन जाईल याच्यातून क्लिअर.
हो, हो, हो. हो. Thank you Saheb, thank you.
okay.